शहापूर परिसरात आहे मित्रांनो आणि आमचे एक सहकारी मित्र त्यांच्या इथं साप आलाय. सर, तुम्ही कसं काय बघितलं त्याला?
गाडी बाहेर काढत होतो.
अचानक?
इथं दिसला मला.
अचानक दिसला. हां, आणि कशा ठिकाणी साप येऊ शकतात आणि कोणते येऊ शकतात लक्षात घ्या. खरं तर ग्रामीण भागात पाणथळ ठिकाणी राहणारा हा साप आहे, पण शहापूरसारख्या एरियामध्ये म्हणजे साप कशा प्रकारे आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणजे माणसामध्ये राहू शकतात. आणि खरं तर त्याला जागा बंद आहे तर थोडंसं गॅप दिसतंय, पण तो गेला नाही. न जाण्याचं कारण पण आहे लक्षात घ्या. आम्ही नाग वगैरे बघतो, हे नाग पळ काढतात. खरं तर आम्ही नागांना वगैरे घाबरतो लक्षात घ्या, पण हा साप बिलकुल घाबरत नाही. लोक त्याला आरामात मारतात लक्षात घ्या, कारण तो कुठं जात नाही. त्यामुळे याचा जो राग किंवा हा साप जो रागीट स्वभावाचा असल्यामुळं कुठेही जात नाही लक्षात घ्या. त्यामुळे ह्याला मारलं पण जाऊ शकतंय, तुम्ही ओळख करून घ्यायला हरकत नाही. कॉमन एक साप आहे आणि आपल्या आजूबाजूला नेहमी दिसू शकतो. आपल्या जवळ जे आहेत विषारी साप, त्याबरोबर बिनविषारी सापांची पण ओळख करून घेणं जास्त गरजेचं आहे. त्याच्या डोळ्यापासून दोन रेघा तुम्हाला दिसतील आणि अंगावरती चेकर्ड किलबॅक म्हटलं जातं आहे, म्हणजे त्याच्या अंगावरती चेक्स चेक्स कशा प्रकारे आहेत तुम्ही बघू शकता. आणि मी किती जवळून त्याला घेण्याचा प्रयत्न करतोय तरी तो हलत नाही लक्षात घ्या. नागाच्या बाबतीत हे शक्य नाही, तो चावतो ही वेगळी गोष्ट, आक्रमक आणि अटॅक करतो गोष्ट वेगळी, पण तो पळ पण काढण्याचा प्रयत्न करतो, घाबरतो लक्षात घ्या. हा मात्र आक्रमक स्वभावाचा सर्वात जास्त चावणारा साप आहे. याच्या स्वभावावरती बरंच काही अवलंबून आहे आणि हा मोठा आहे लक्षात घ्या, म्हणजे ॲडल्ट साप आहे लक्षात घ्या. त्याला थोडासा विचार येतोय पण तो इथून जात नाही आहे आणि त्याचं कारणच आहे त्याचा स्वभाव लक्षात घ्या. आता मी त्याच्याजवळ किती आहे तुम्ही बघू शकता. असे साप चावत नाहीत, देशातला सर्वात रागीट साप पण चावत नाही मी सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून सापाच्या स्वभावावरती जातीवरती अवलंबून बरंच काही आहे आणि एवढी माहिती आपण माणसांनी करून घेतलं तर साप आपले मित्र कसे बनू शकतात तुम्ही ह्याचा विचार नक्की करू शकता लक्षात घ्या. याला जर वाटत असेल मी क्रूर स्वभावाचा आहे, रागीट आहे, पण स्वतःहून काय करायचं नाही, मला काय तर त्रास नसेल तर तुम्हीही याचा नक्की विचार करावा सापांना मारताना. आणि त्यामुळे न घाबरून जाता सापांना समजून घेणं, त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे, तरच त्याची भीती दूर होऊ शकते. थोडासा तो काहीतरी खाल्लाय पण लक्षात घ्या भलं मोठं, आणि त्यामुळे तो सुस्त पण झाला आहे, पण शांत आहे. मी हातात पकडून चावत नाही, बरंच काही तो सांगून जातोय, हे आपण समजून घेणं जास्त गरजेचं आहे. चेकर्ड किलबॅक म्हणजे वेरुळा जातीचा बिनविषारी साप आहे. बेडूक वगैरे खायला रात्रंदिवस फिरतो हा नाही, अजगर नंतर सर्वात जास्त अंडी घालणारा पण साप आहे लक्षात घ्या. आपल्या आजूबाजूला हा असू शकतोय आणि अशा प्रकारे दिसतोय. सापांना सारखं बघितल्यावर त्यांची ओळख आपल्याला होऊ शकते. चेकर्ड किलबॅक म्हणजे वेरुळा, बिनविषारी साप.